आणखीन एक महत्त्वाची गोष्ट स्क्रीनवर आपण आता दाखवतो आहोत.
कमी होणं
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्ताननं संयम बाळगावा असं महत्त्वाचं विधान केलंय. खरं तर अमेरिकेनं कधीच भारताला समर्थन दिलेलं आहे, नेहमीच अमेरिकेनं भारताला वेगवेगळ्या गोष्टींसाठी भारताचा तो सोबत राहिलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे आणि पाकिस्तान विरोधात तर नेहमीच अमेरिकेनं समर्थन दिलेलं आहे. मात्र आत्ताचं हे जे राष्ट्राध्यक्षांचं वक्तव्य आहे की दोन्ही देशांनी संयम बाळगणं आवश्यक आहे, त्याला एक गोष्ट आपण म्हणू शकतो की युद्ध हे कुठल्याच गोष्टीवरचं उत्तर असू शकत नाही, हे जे आपण वारंवार म्हणत असतो त्या संदर्भात कदाचित डोनाल्ड ट्रम्प हे म्हणत असतील.
आहे ते.
No, it's a shame we just heard about it just as we were walking in the doors of the Oval. Just heard about it. I guess people knew something was going to happen based on a little bit of the past. They've been fighting for a long time. They've been fighting for many, many decades and centuries, actually, if you really think about it. No, I just hope it ends very quickly. No, it's a shame we just heard about it just as we were walking in the doors of the Oval. Just heard about it. I guess people knew something was going to happen based on a little bit of the past. They've been fighting for a long time. They've been fighting for many, many decades and centuries, actually, if you really think about it.
तर जवळजवळ 2 ते 3 दिवसांपूर्वीच डोनाल्ड ट्रम्प यांचं हे वक्तव्य आपण बघितलं आणि कशा पद्धतीनं त्यांनी या संपूर्ण गोष्टींना समर्थन दिलेलं आहे, भारताच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न. ही जी गोष्ट आहे ती लक्षात घेतली पाहिजे की एकीकडे अमेरिका आपल्याला समर्थन देत आहे, भारताला समर्थन देत आहे आणि दुसरीकडे ते हेही म्हणतायत की दोन्ही देशांनी संयम बाळगणं सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. दहशतवादाच्या विरोधामध्ये एकजूट महत्त्वाची, आम्हाला दिलेल्या समर्थनाबद्दल जगाचे आभार. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं हे वक्तव्य समोर येत आहे. परराष्ट्रमंत्र्यांनी संपूर्ण जगाचे आभार मानले. दहशतवादाच्या विरोधामध्ये एकजूट महत्त्वाची असल्याचं देखील एस जयशंकर यांनी म्हटलंय. आम्हाला दिलेल्या समर्थनाबद्दल संपूर्ण जगाचे आभार मानलेत. परराष्ट्रमंत्री जयशंकर यांचं हे वक्तव्य समोर आलंय.